Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आजच्या दिवसात जो भूकंप घडला सोन्यामध्ये तो यापूर्वी कधी न भूतो ना भविष्य घडला होता. आज सोन्याचे भाव मी जर तुम्हाला सांगितलं तर विश्वास बट बसणार नाही. तुम्ही प्रत्यक्षात बघून घ्या आज सोन्याचे भाव किती आहेत. कारण आता मात्र सोनं तुम्ही विकत घेऊ शकत नाहीत आणि आम्ही विकत घेऊ शकत नाही. एका दिवसामध्ये किती खतरनाक बदल झाला, जवळपास लाखोची उलाढाल एका दिवसामध्ये वाढ कुठे असते का? मित्रांनो, आजच्या दिवसात जवळपास सव्वा लाखांना सोनं वाढलेलं आहे. आजचे भाव बघितल्यानंतर मात्र तुम्हाला रडावं का हसावं हे समजणार नाही. कारण ज्याच्याकडे सोनं आहे त्याला तरी ठीक आहे, काही ना काहीतरी आधार झाला. कारण आज एवढे भाव वाढले तर की म्हणजे या अगोदर असा विक्रम सोन्यात कधीच घडलेला नव्हता. आजच्या दिवसात कुठे लाखोने भाव वाढावं का, एका दिवसात सोन्याचे इतकाले भाव जे आहेत यापूर्वी कधीच वाढलेले पाहिले नाही. तर इतिहासातला सर्वात मोठा सोन्यासाठीचा काळा दिवस आज मानला जाऊ शकतो. कारण आजच्या दिवसात सोन्यानं सगळा मोठा कहर मोडून काढलेला आहे. म्हणजे तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाहीत, कल्पनाशक्तीच्या पलीकडे आज सोन्याचे भाव वाढलेले आहेत. मित्रांनो, त्या अगोदर मी तुम्हाला अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे रेट तर सांगणारच आहे. मात्र आज चांदीचाही भाव तुम्हाला सांगणार आहे. चांदीचाही भाव ऐकून मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. सोन्याच्या भावानंतर तर मग मात्र तुमचा गोंधळ मात्र उडेल उडेल. मात्र चांदी आज मित्रांनो चार लाख दहा हजारवर गेलेली आहे. चार लाख दहा हजार म्हणजे चारशे दहा रुपये प्रति ग्रामवर चांदी गेलेली आहे. तर एकेचाळीसशे रुपये तोळ्यावर चांदी गेलेली आहे. जी चांदी हजार रुपये तोळ्याला महाग होते ती चांदी आज एकेचाळीसशे रुपये तोळ्यावर गेली, चारशे दहा रुपये ग्रामवर गेली, तर जवळपास चार लाख दहा हजार रुपये प्रति किलोवर गेली. मित्रांनो, चार लाख दहा हजार प्रति किलो म्हणजेच काय, तर चांदीचा भाव हा आता संपत कधीच क कमी होणार नाही, तर उलट येणाऱ्या दिवसात वाढणार आहे. तर मी तुम्हाला मागच सांगितलं होतं की दोन हजार सव्वीस संपता संपता चांदी दहा लाखाच्या पार जाणार आणि तसं होताना प्रत्यक्षातही दिसत आहे. मात्र चांदीने हे भाव एवढे केले तर केले, सोन्याच्या भावानंतर मात्र तुमच्या डोक्याला हात लागेल एवढं नक्की सांगतो. कारण सोन्याचे भाव इतिहासात आजपर्यंत इतके कधीच वाढले नव्हते. ना भूतो ना भविष्य वाढ आजच्या दिवशी सोन्यात झालेली आहे. आज सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून. अठरा कॅरेट शुद्ध सोनं आज एक ग्राम वजनी तेरा हजार चारशे चौदा रुपयाला आहे. एका ग्राममध्ये अठरा कॅरेटमध्ये आठशे त्र्याऐंशी रुपयाची वाढ एका दिवसात झाली आहे. तर आठ ग्राम वजनी अठरा कॅरेट शुद्ध सोनं आज एक लाख सात हजार तीनशे बारा रुपयाला आहे, जिथे सात हजार चौसष्ट रुपयाची वाढ आठ ग्राममध्ये एका दिवसात झालेली आहे. आणि आता दहा ग्राम वजनी म्हणजेच एक तोळा अठरा कॅरेट शुद्ध सोनं एक लाख चौतीस हजार एकशे चाळीस रुपयाला आहे, जिथं जवळपास नऊ हजार रुपयाची वाढ एका दिवसात अठरा कॅरेटमध्ये झालेली आहे. आता बावीस आणि चोवीस कॅरेटचा विचारच करू शकत नाही. तर जर तुम्ही अठरा कॅरेट दहा तोळे सोनं घ्यायला जाताल तर तुम्हाला आज ते तेरा लाख एकेचाळीस हजार चारशेला पडेल, जिथं एका दिवसात अठ्ठ्याऐंशी हजाराची वाढ आज आजच्या दिवसात झालेली आहे.
मित्रांनो, हे अठरा कॅरेट सोन्याचे भाव होते, ना की बावीस किंवा चोवीस. बावीस आणि चोवीसचे भाव ऐकल्यानंतर मात्र तुम्हालाही तुमचाही पारा जे आहे वाढणार आहे, कारण आज अठरा कॅरेटनंतर बावीस कॅरेट चोवीस कॅरेटचे भाव ही एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढले आहेत की तुम्ही विचारही करू शकत नाहीत की एका दिवसात एवढे भाव, म्हणजे सोन्याच्या इतिहासात एकोणीसशे पन्नासपासूनचे आजपर्यंत जवळपास पंच्याहत्तर वर्षानंतर सोन्यात एका दिवसात एवढाले भाव कधीच वाढले नव्हते. आजच्या दिवशी नवीन विक्रम जे आहे सोन्यानं स्थापले आहे आणि असे जर भाव वाढत गेले तर मात्र सोनं ह्याच महिन्यामध्ये दोन लाखाच्या क्रॉसमध्ये जाऊ शकतं, कारण आजच्या भावानंतर मात्र दोन लाख क्रॉस करणं सोन्याला काहीही मुश्किल दिसत नाही, कारण आज एवढे भाव वाढले. तर आज बावीस कॅरेट सोन्यामध्ये बघा, जिथं आपल्याला बावीस कॅरेट सोनं लग्नसराईमध्ये विकत घ्यायचं असतं, जिथं बावीस कॅरेट सोन्याचे दागदागिने बनवायचे असतात, ते बावीस कॅरेट सोनं आता तुमच्या आमच्या आवाक्याच्या बाहेर गेलं आहे. तुम्ही आम्ही विकत घेऊ शकत नाही तर, कारण बावीस कॅरेट आता चोवीस कॅरेटपेक्षा काही कमी राहिलेलं नाही आहे. बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव बघा, एका दिवसाची वाढ बघा. आज बावीस कॅरेट शुद्धतेचं सोनं जिथं आपल्याला कधी ए बहात्तर हजार ते नव्याण्णव हजाराच्या घरात खेळलं जातं, आज काय भाव झाले बघा. सोळा हजार तीनशे पंच्याण्णव एका ग्राम वजनाचा बावीस कॅरेट शुद्ध सोन्याचा भाव आहे, जिथं एका दिवसात आपल्याला एक हजार ऐंशी रुपयाची एका ग्राममध्ये वाढ पाहायला भेटते. तर आठ ग्राम वजनाचा भाव आहे एक लाख एकतीस हजार एकशे साठ रुपये, जिथं आपल्याला आठ हजार सहाशे चाळीस रुपये एका दिवसात जे आहे बावीस कॅरेट शुद्ध सोन्यात वाढले आहेत. मात्र दहा ग्राम वजनी एक तोळा जरी सोनं विकत घ्यायला जाताल आज बावीस कॅरेट शुद्ध सोनं, तर तिथे अकरा हजाराची वाढ पाहिली आहे एका दिवसात, ज्याचा भाव आहे एक लाख त्रेसष्ट हजार नऊशे पन्नास रुपये. आता दहा तोळे जर लग्नसराईचं सोनं विकत घ्यायचं असेल तर ते भाव आज सोळा लाख एकोणचाळीस हजार पाचशेला पडतात, जिथं एका दिवसात एक लाख दहा हजाराची वाढ झालेली आहे. एका दिवसात एक लाख दहा हजाराची वाढ किंवा तोळ्यामागं एका दिवसात अकरा हजाराची वाढ आजपर्यंत कधीच घडली नव्हती, जी आज घडल्याची आपल्याला चित्र पाहायला भेटतं. म्हणजेच काय, तर सोन्याचा इतिहास आजपर्यंत असा कधीच नव्हता. आज सोन्याचा इतिहास पूर्णपणे बदलून गेला आहे. आज सोन्याचा दृष्टिकोनही बदलून गेला आहे. सोनं विकत घ्यावं का नाही हा प्रश्न जर पडत असेल तर काही दिवसांनी लोकांनी सोनं विकत न घेतलेलं बरं, हाच प्रश्न त्यांच्यासमोर पडेल. कारण कसे, सोन्याचे भाव आता येणाऱ्या काळात वाढतच जाणार आहेत, ना की कमी होत जाणार आहेत. आज मी तुम्हाला सांगतो एक लाखच्या दोन लाखाच्या थोडं बहुत जे आहे बावीस चोवीस कॅरेट सोनं कमी उरलेलं आहे. म्हणजे तुमच्याकडे जर सोन्याचे ॲसेट असतील तर तुम्ही आज खूप खुश असाल, आणि जर तुमच्याकडे सोन्याचे ॲसेट नसतील तर मात्र तुमच्याकडे रडण्याची पाळी येईल आज. आणि हे जे भाव मी तुम्हाला सांगतो हे जी एस टी नसलेले भाव आहेत.
म्हणजेच काय तर तीन टक्के जी एस टी यावर लागला नाही. तीन टक्के जी एस टी लावून जर भाव तयार केले तर मात्र तुम्ही विचारही करू शकत नाहीत आणि कर्णावळ तर वेगळीच राहिली. आज चोवीस कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये किती बदल झाले? नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शुद्धतेचं चोवीस कॅरेट सोनं आज महाराष्ट्रात केवढ्याला भेटतं बघा. आज तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. आज एक ग्राम वजनी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव चोवीस कॅरेट शुद्ध सोनं सतरा हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाला भेटतं, जिथं एका दिवसात अकराशे सत्याहत्तर रुपयाची वाढ आज नोंदवली आहे. तर आठ ग्राम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं एक लाख त्रेचाळीस हजार ऐंशी रुपयाला भेटतं, जिथं नऊ हजार चारशे सोळा एका दिवसाची वाढ नोंदवली आहे. तर मात्र आज एक तोळा म्हणजेच दहा ग्राम वजनी काल होतं एक लाख सदुसष्ट हजार, पण आज झालेलं आहे एक लाख अठ्याहत्तर हजार आठशे पन्नास, जिथं जवळपास बारा हजार रुपयाची एका तोळ्यात वाढ आजच्या दिवशी घडलेली आहे. मित्रांनो, एका दिवसात बारा हजाराची वाढ आणि चोवीस कॅरेट एक तोळा सोनं एक लाख अठ्याहत्तर हजारला गेलं, म्हणजेच एक लाख अठ्याहत्तर हजार आठशे पन्नास म्हणजे एक लाख एकोणऐंशी हजार, जवळपास एकवीस हजार कमी दोन लाखाला, तेही येणाऱ्या टप्प्यात गाठून जाईल. आणि जर दहा तोळे म्हणजेच विकत घ्यायचा विचारही करत असाल तर तुम्हाला विचारही करू शकत नाही. आज एक लाख वीस हजाराने दहा तोळ्यामध्ये वाढ झाली आहे. आज असं एक लाख सतरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपयाला दहा तोळे सोनं भेटतं. आता मित्रांनो, तोळ्यावाईज जर विचार केला तर अठरा कॅरेट एक तोळा सोनं एक लाख चौतीस हजार एकशे चाळीस रुपयाला आहे, जिथं आठ हजार आठशे तीस रुपयाची वाढ झाली. बावीस कॅरेट एक तोळा सोनं एक लाख त्रेसष्ट हजार नऊशे पन्नास रुपयाला आहे, जिथं दहा हजार आठशे म्हणजेच अकरा हजाराची वाढ झाली. आणि चोवीस कॅरेट एक तोळा सोनं एक लाख अठ्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपयाला आहे, जिथं अकरा हजार सातशे सत्तर म्हणजेच जवळपास बारा हजाराची वाढ आजच्या दिवसात नोंदवली आहे. हे होते मित्रांनो आजचे आत्ताचे सध्याचे तीन टक्के जी एस टी वगळून सोन्या चांदीचे महाराष्ट्राचे ताजे दर, जिथं सोनं चार लाख दहा हजार तर चांदी चार लाख दहा हजार तर सोनं एक लाख ऐंशी हजाराच्या घरात जाऊन पोहोचलं आहे. आणि हे दर बघून मात्र तुम्हाला नक्कीच धक्का बसला असेल. व्हिडिओला नक्की लाईक करा. सोन्या चांदीचे रोज ताजे भाव जाणण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया सोन्या चांदीच्या नवीन अपडेटमध्ये.